नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 2 जानेवारी 2025. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3100 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2100 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5000 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5200 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5450 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7680 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7200 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6900 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3300 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4280 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4150 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.